सोलापूर शहरामधील IPL 2024 cricket सट्टा चालविणाऱ्या बुकीवर कारवाई करण्याबाबत एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. खात्रीशीर बातमी मिळाली की सोलापूरमधील अज्जो पान शॉपजवळ शास्त्रीनगर नाल्याच्या शेजारी असलेल्या इमारतीमध्ये IPL क्रिकेटमधील सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन संघादरम्यान खेळल्या जाणाऱ्या क्रिकेट सामन्यांमध्ये बुकी मोबाईलद्वारे सट्टा घेत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे व त्यांचे तपास पथकाने छापा टाकून त्या ठिकाणी IPL 2024 सट्टा चालवणारे तीन इसम नामे गफार शब्बीर हिरोली, वय 36 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार अज्जो पान शॉपजवळ सोलापूर. नितीन प्रदीप शिंदे, वय 28 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार घर नंबर 136, शानदार चौक, शास्त्रीनगर, सोलापूर. यासर जावीद शेख, वय वर्ष 36, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार घर नंबर 123, सोमवार पेठ, आजोबा गणपतीजवळ, सोलापूर. सध्या राहणार घर नंबर 68, शेख यांच्या घरात भाड्याने, बेगमपेठ, सोलापूर यांना ताब्यात घेतले. नमूद आरोपींकडे ते चालवित असलेल्या IPL 2024 सट्ट्याकरिता वापरले जाणाऱ्या साहित्यामध्ये विविध कंपन्यांचे मोबाईल, लॅपटॉप, टॅब, एक TV, एक set top box, Wi-Fi router, electric लाकडी बोर्ड असे एकूण 2,08,090 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याप्रमाणे सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुर नंबर 388/2024 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. शब्बीर हिरोली, वय 36 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार अज्जो पान शॉपजवळ सोलापूर. नितीन प्रदीप शिंदे, वय 28 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार घर नंबर 136, शानदार चौक, शास्त्रीनगर, सोलापूर. नितीन प्रदीप शिंदे, वय वर्ष 28, व्यवसाय मजुरी. या तिघांवर सोलापूर शहर येथे गुर नंबर 388/2024 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास गुन्हे शाखा सोलापूर शहर करत आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात वर नमूद आरोपी इतर कोणत्या बुकींना सट्टा फिरवत होते त्याबाबत सखोल तपास चालू आहे. ही कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, पोलीस अंमलदार वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंके, विजय वाळके, विद्यासागर मोहिते, गणेश शिंदे यांनी केली आहे.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.